पुटावी अंगणवाडी कार्यकर्ते मारदा यांचे स्वागत पायल कडामी करतील असे मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी उपसरपंच प्रेमिला नरोटे यांचे स्वागत उमेश कडामी करतील असं मी त्यांना विनंती करतो. उमेश कडामी.
आमचे माननीय सामाजिक कार्य
आणि या ठिकाणी आलेले सर्व या मंचावर असलेले व समोर बसलेले सर्व पाहुण्यांना आम्ही श्रद्धासुमनाने या ठिकाणी स्वागत करून या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या खेळाडूंना व गावकऱ्यांना जे मार्गदर्शन लाभणार आहे, तर या ठिकाणी मी रिबीन कापून होतं नाही, नंतर होईल, मग खेळच होईल ना, खेळच करावं. जल्लरचे पोलीस पाटील आपण स्थान ग्रहण करावं.
माननीय डॉक्टर ब्राह्मणकर साहेब, या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे
प्रकाश तुमरेटी.
दीप प्रज्वलन करणारे आदरणीय माझे मार्गदर्शक डॉक्टर फुले साहेब, माननीय चेतनजी कोवे, माननीय कांताताई हलामी आणि या ठिकाणी मंचावर उपस्थित आदरणीय सर्व मान्यवर. तर बंधू आणि भगिनींनो, आज हा जो कार्यक्रम या ठिकाणी मारदावासीय ग्रामसभा महिला बचत गट या गावातील सर्व युवक युवती यांच्या संयुक्त विद्यमाने हा सुंदरसा व्हॉलीबॉल स्पर्धेचा या ठिकाणी प्रौढांच्या व्हॉलीबॉल स्पर्धेचा या ठिकाणी आयोजन करण्यात आला. हा खरोखरच खूप एक आनंद आणि अभिमानाचा असा एक सुंदरसा विषय आहे. बंधू भगिनींनो, एखादा आयोजन जेव्हा अशा प्रकारचं सुंदर आयोजन आपल्या या गावाच्या ग्रामीण आणि अतिदुर्गम भागामध्ये होते त्यावेळेस खरोखरच एक अभिमान आणि आनंद वाटतो की आमच्या गडचिरोली जिल्ह्यातील शेवटच्या कानाकोपऱ्यातील अतिदुर्गम भागातील जे क्षेत्रातील जे खेळाडू आहेत ते सुद्धा कुठे कमी नाही किंवा मागे नाही, कुठेतरी चांगला फील होतो. आणि आज आपल्या गडचिरोली जिल्ह्यातील तमाम क्षेत्रामध्ये शेवटच्या भागामध्ये खेळाचे आयोजन झाले पाहिजे आणि शिवाजीभाऊ नरोटे सारखे जे लोक आहेत, जे लोक ग्रामसभेच्या उत्थानासाठी काम करतात, जे लोक सर्वसामान्य गरीब शोषित वंचित त्यांच्यासाठी पुढाकार घेऊन कुठेतरी चांगलं झालं पाहिजे ही भावना घेऊन काम करण्यासाठी पुढे येतात आणि त्यांच्यासारख्या जनसामान्य सर्वांमध्ये मिळून राहणारे आदरणीय शिवाजीभाऊ नरोटे सारखे अनेक लोक जे आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये नेतृत्व म्हणून लाभलेले आहेत आणि ते लोक खरोखरच समाजाच्या तमाम लोकांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे आणि कुठेतरी प्रत्येक गोष्टीला चांगला वाव मिळाला पाहिजे याच्यासाठी काम करतात. बंधुजन हो, आपल्या या ग्रामीण क्षेत्रामध्ये खेळाचे आयोजन होणे नितांत गरजेचं आहे आणि या खेळाच्या माध्यमातून आपले जे प्रौढ लोक आहेत, खरोखर चांगली गोष्ट आहे की प्रौढांना कुठेतरी खेळाचा वाव मिळाला पाहिजे, त्यांना सुद्धा आपल्या सुप्त गुणांना वाव दिला पाहिजे. मी या ठिकाणी अभिमानाने सांगतो की माझे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर प्रणयजी खुने साहेब जे राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे आणि तो व्हीसीए सारख्या स्टेडियमच्या ठिकाणी त्या ठिकाणी ट्रेनिंग घेत आहे आणि आदरणीय डॉक्टर प्रणयजी खुने साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे की आपल्या गडचिरोली जिल्ह्यातील तमाम शोषित वंचित शेवटच्या भागामध्ये कुठल्याही प्रकारच्या कलेची कमी नाही, फक्त त्यांच्या कलेला वाव देणारा आणि त्यांना पुढे आणणारा अशा प्रकारच्या लोकांची आवश्यकता आहे आणि म्हणून ते स्वतः राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने अशा कलाकारांना वाव देण्यासाठी पुढे येतात. आणि हा सुद्धा एक असाच एक सुंदरसा प्रकार आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्या या मारदा क्षेत्र अतिदुर्गम अतिसंवेदनशील जंगल भाग शेवटचा भाग येथील प्रौढांना कुठेतरी हा एक सुंदरसा वाव मिळत आहे त्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळण्यासाठी. आणि विशेष म्हणजे सुप्त कलागुणांना वाव तर आहे, परंतु या आयोजनाच्या माध्यमातून या गावामध्ये एक चांगला वातावरण निर्माण झाला, एक स्नेहबंध निर्माण झाला, आपण कुठेतरी सर्वजण एकत्रित आलो आणि चांगला काम घडला पाहिजे आणि सगळ्यांमध्ये एक स्नेहबंध निर्माण झाला, एक चांगली भावना या ठिकाणी निर्माण करण्यासाठी हा सुंदरसा कार्यक्रम घेतलेला आहे. या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही, परंतु एवढाच बोलू इच्छिणार की आपल्या गडचिरोली जिल्ह्यातील शेवटच्या शोषित वंचित भागातल्या शेवटच्या क्षेत्रामध्ये ज्याप्रमाणे अशा प्रकारचं आयोजन होतो खेळाचा, त्याचप्रमाणे अशा प्रकारचा एक आयोजन व्हायला पाहिजे की ज्या आयोजनाच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये क्रीडांगणाचा विकास झाला पाहिजे, प्रत्येक क्षेत्रामध्ये कुठेतरी अभ्यासिका निर्माण झाले पाहिजे, वाचनालय निर्माण झाले पाहिजे, ही एक चळवळ निर्माण झाली पाहिजे. राष्ट्रीय मानवाधिकार संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने गडचिरोली जिल्ह्यातील तमाम तालुक्यामध्ये एक आम्ही म्हणजे त्याला काय म्हणतात हे सुरू करतो चळवळ, एक चळवळ सुरू करतो की प्रत्येक गावामध्ये वाचनालय झालं पाहिजे, प्रत्येक गावातील क्रीडांगणाचा विकास झाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही काम करत आहोत आणि आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये हा उपक्रम राबवणार आहोत. बंधुजनो, मी जास्त काही बोलणार नाही, फक्त एवढाच बोलू इच्छिणार की ज्याप्रमाणे आपल्या गावामध्ये हा खेळाचं आयोजन करण्यात आला, चांगला विषय आहे, त्याचप्रमाणे आपल्या गावामध्ये आपण वाचनालय निर्माण करू शकतो का, आपल्या गावामध्ये आपण अभ्यासिका निर्माण करू शकतो का? डॉक्टर प्रणयजी खुने साहेब यांचे स्वप्न आहे की गोर गरीब शोषित वंचित शेवटच्या काना कोपऱ्यातील गडचिरोली जिल्ह्यातील शेवटच्या सिरोंच्या भागातील शेवटचा जो गोरगरीब विद्यार्थी आहे हा शिकला पाहिजे, तो I S, I P S, doctor, engineer बनला पाहिजे. हा एक स्वप्न ते उराशी बाळगलेले आहे आणि त्यांनी एक चळवळ सुद्धा सुरू केलेली आहे की गाव तेथे वाचनालय, गाव तेथे क्रीडांगण, हा एक संकल्पना ते राबवत आहे आणि आम्ही त्यासाठी काम करणार आहोत. आताच डॉक्टर प्रणवभाऊ फुले यांनी सांगितलं की आमच्या राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेमध्ये डॉक्टर सोनलताई हे सुद्धा येणार आहेत. मी त्यांचं स्वागत करणार आहे. एक जोरदार टाळ्या वाजवूया की डॉक्टर सोनलताई कोवे सारखे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत ते निवडणूक आहे म्हणून येतात त्याच्यातला भाग नाही, लक्षात घ्या. निवडणूक नाही परंतु सोनलताई हे तुमच्या समोर उभे आहेत. अशा प्रकारच्या नेतृत्वाची आपल्याला गरज आहे. फक्त निवडणूक आहे म्हणून नेते येणे आणि नंतर मग बंद होणे हा विषय नाही. परंतु या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही, परंतु एवढंच बोलणार की आपल्या गावामध्ये ज्याप्रमाणे ही खेळाची चळवळ सुरू आहे त्याचप्रमाणे अभ्यासाची चळवळ सुद्धा सुरू झाली पाहिजे आणि यातला शेवटचा शोषित वंचित विद्यार्थी हा शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे आणि मोठ्या लेवलवर गेला पाहिजे, मोठ्या लेवलवर जाऊन मोठा अधिकारी बनला पाहिजे. ही संकल्पना म्हणून बाळगून या ठिकाणचे जे एस एच जी ग्रुप आहेत, जे ग्रामसभा आहेत, त्यांनी काम केलं पाहिजे. आणि जास्त थोडंसं दोन मिनिट, या ठिकाणी जी ग्रामसभा आहे, ग्रामसभेचा सक्षमीकरण झाला पाहिजे. ग्रामसभेच्या शेवटच्या महिला शोषित वंचित ज्याच्या माध्यमातून उद्योग निर्माण झाले पाहिजे, ही एक संकल्पना जशी शिवाजी भाऊची आहे. शिवाजी भाऊ गेल्या अनेक वर्षापासून ग्रामसभेसाठी काम करतायत. त्यांचा उद्देश आहे की या ठिकाणचा शेवटच्या ग्रामसभेचा शेवटचा माणूस हा सक्षम झाला पाहिजे, त्याला रोजगार मिळाला पाहिजे. परंतु गडचिरोली जिल्ह्यामध्ये अशी जी विषय आहे ते आता ते पुन्हा त्यांचे चांगले उपक्रम आहेत, ते अनेक गोष्टी करणार आहेत. येत्या विधानसभेवर सुद्धा या ठिकाणी आमचे डॉक्टर मिलिंद भाऊ नरोटे यांच्यासोबत डॉक्टर प्रणयजी खुणे यांनी बोललाय की चांगली चळवळ आपण करूया आणि ज्या चळवळीच्या माध्यमातून या क्षेत्रातील एक एक युवक कुठेतरी त्याचा विकास झाला पाहिजे, याचं काम आपण शिवाजी भाऊ नरोटे सारखे लोक यांना सोबत सर्व गावकरी लोक, सर्व महिला बचत गट, सर्व लोक एकत्रित आपण येऊया आणि एक चांगल्या झेंड्याखाली आपण काम करूया एवढे बोलतो आणि मी माझे दोन शब्द समाप्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद प्रणय भाऊ. या ठिकाणी आपण मोलाचे मार्गदर्शन केले.